जिथं पहिला वडापाव खाल्ला त्यापेक्षा तो चांगला आहे.
जिथं आलोय तो परळी भागातील फेमस vadapav दाजी वडापाव या ठिकाणी बघू शकता. दाजी येथे या भागातला हा फेमस वडापाव आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहे बोंदवडे फाट्यावरील फेमस vadapav दाजी वडापाव या ठिकाणी. आणि आता जे वडापाव तळतायत ते आहेत हॉटेलचे मालक दाजी. त्यांना आपण सगळे दाजीच म्हणतो. तुमचं नाव काय?
मच्छिंद्र रामचंद्र माने.
मच्छिंद्र रामचंद्र माने. कुठले तुम्ही, गाव कुठलं?
गाव मस्करवाडी.
मस्करवाडीचे ते आणि तिथून इथं येऊन बिझनेस करतात. हे सगळ्यात म्हणजे या भागातला एक फेमस वडापाव आहे. या भागात जेव्हा जेव्हा आम्ही येतो तेव्हा तेव्हा या ठिकाणी आम्ही वडापाव येऊन खात असतोय. तुमचा वडापाव या भागात सगळ्यात फेमस आहे, त्याच्या मागं काय रहस्य आहे?
म्हणजे आपली क करण्याची कला आणि क्वालिटी ही महत्त्व म्हणजे मेंटेन आपण केली चांगली.
मेंटेन ठेवलं तुम्ही नेहमीप्रमाणे.
हां.
रेसिपी काय आहे त्याच्यात, काय विशेष काय तुम्ही टाकता का, असा फ्लेवर कोणता?
फ्लेवर म्हणजे आपलं काही लसूण, मिरची वगैरे, कांदा, ल मिरची, लसूण, आलं, जिरं, मोहरी, धना पावडर, बडीशेप वगैरे असं टाकतो आपण.
हा. आणि कस्टमर जास्त तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात त्याच्याविषयी काय बोलाल?
कस्टमर आपलं क्वालिटी आवडते म्हणून कस्टमर आपल्याकडे येते आपल्याकडे जास्त.
जास्तीत जास्त.
हां.
तुमचा बिझनेस कधीपासून आहे?
दोन हजार तेरापासून चालू आहे.
दोन हजार तेरा पासून. सातारामध्ये पण तुमचा एक होता ना बिझनेस याच्या अगोदर?
सातारमध्ये नाही आपलं.
स्टार्टिंग पासून इथं इथंच आहे का? बरं, ओके. तरी दिवसाला किती वडापाव तुम्ही सेल करत असता?
दिवसाला पाचशे सहाशे वडापाव येतात.
वडापाव या भागात एवढे कस्टमर आहेत?
आहे थोडी बहुत.
बरं, म्हणजे इकडं सगळे थांबतात लोक, इथंच थांबतात.
हा.
या भागातला सगळ्यात हा फेमस वडापाव आहे आणि त्यांची मेन क्वालिटी म्हणजे कस्टमर बरोबर त्यांचं जे बोलण्याचं पण स्किल आहे ना, ते खरंच भारी आहे. आणि पहिल्यापासून त्यांनी ग्राहकांना एकदम जपून ठेवलंय. त्याच्यामुळं एकदा इथं जो ग्राहक येतो तो दुसऱ्यांदा या ठिकाणी वडापाव खायला आलाच पाहिजे. तर अशा प्रकारे हा होता दाजी वडापाव, फेमस वडापाव. आणि इथं आल्यानंतर राजभाई म्हणतात की आपण पण एक असा वडापावचा बिझनेस खोलूया. <laughs> दाजींना कॉम्पिटिशन.